नमस्कार. आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या दुपारच्या बातमीपत्रात मी अपर्णा अध्यापक आपलं स्वागत करते. एडनच्या आखाताच्या दक्षिण पश्चिम भागात काल झालेल्या बार्बाडोसच्या वाहक जहाजावर हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर भारतीय नौदलानं सागरी सुरक्षेच्या दृष्टीनं आयएनएस कोलकाता ही युद्धनौका तैनात केली आहे. आयएनएस कोलकाताच्या नौसैनिकांनी काल बार्बाडोसच्या जहाजातल्या 21 जखमी कर्मचाऱ्यांना जीवनरक्षक राफ्ट आणि हेलिकॉप्टरच्या सहाय्यानं बाहेर काढलं. या 21 जणांमध्ये एका भारतीयाचाही समावेश आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज केंद्रशासित प्रदेश जम्मू काश्मीरच्या दौऱ्यावर आहेत. दुपारी ते श्रीनगर इथे कृषी आणि पर्यटनाशी निगडीत अनेक विकास कामांचा शुभारंभ करतील. देशभरातल्या तीर्थयात्रा तसंच पर्यटन स्थळांच्या विस्तारित मालिकेशी संलग्न 43 योजनांचा शुभारंभ तसंच देखो अपना देश पीपल्स चॉईस 2024 या उपक्रमाचा प्रारंभ आणि देशात पर्यटनाला चालना देण्यासाठी निर्मित चलो इंडिया ग्लोबल डायस्पोरा अभियानाचा प्रारंभही पंतप्रधानांच्या हस्ते आज करण्यात येईल. दरम्यान मध्यप्रदेशात चित्रकूट इथे स्वदेश दर्शन योजनेअंतर्गत अध्यात्म का अनुभव या योजनेच्या कामाचं भूमिपूजनही आज पंतप्रधान दूरदृश्य प्रणालीद्वारे करणार आहेत. अमरकंटक इथे प्रसाद योजनेअंतर्गत विविध विकास कामांचं उद्घाटन आणि नर्मदा मंदिर नजीकच्या विकास कामांचं तसंच अमरकंटकमधल्या पर्यटन आणि सार्वजनिक सुविधांच्या अनेक कामांचं उद्घाटन पंतप्रधान मोदी यांच्या हस्ते आज दूरदृश्य पद्धतीनं होणार आहे. भारत आणि जपान यांच्यात विशेष धोरणात्मक आणि जागतिक भागीदारी अधिक दृढ झाल्याचं प्रतिपादन परराष्ट्र व्यवहार मंत्री डॉ. एस. जयशंकर यांनी केलं आहे. ते आज टोकियोमध्ये रायसिना गोलमेज परिषदेत बोलत होते. बदलत्या जागतिक परिस्थितीला सामोरं जाण्यासाठी दोन्ही देशांमध्ये असलेल्या मैत्रीची जयशंकर यांनी प्रशंसा केली. ग्लोबल साऊथ देशांचं प्रतिनिधित्व करण्याच्या जबाबदारीचं भारताला भान आहे, असं त्यांनी म्हटलं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मुंबई कोस्टल रोडच्या कामाची आज पाहणी केली. यावेळी त्यांनी मुंबई कोस्टल रोडच्या झालेल्या कामाच्या प्रगतीचा आढावा घेतला. यावेळी मुंबईचे पालकमंत्री दीपक केसरकर, मुंबई उपनगरचे पालकमंत्री मंगल प्रभात लोढा, मुंबई महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त पी वेलारासू आदी मान्यवर उपस्थित होते. मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारातील धान्य मार्केटमधल्या B5 या धान्याच्या दुकानात आज सकाळी 7:30च्या सुमारास आग लागली. कोपर खैरणे अग्निशमन दलाच्या एक आणि वाशी अग्निशमन दलाच्या तीन बंबांच्या सहाय्यानं ही आग आटोक्यात आली. शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागल्याचा प्राथमिक अंदाज आहे.
अकोला इथं आयोजित महासंस्कृती महोत्सवाचं उद्घाटन महसूल मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या उपस्थितीत दूरस्थ पद्धतीनं आज करण्यात आलं. महाराष्ट्र भूमी सांस्कृतिकदृष्ट्या समृद्ध असून इथलं वैविध्य, कला, बोली, संगीत यांचं दर्शन महासंस्कृती महोत्सवातून घडेल असा विश्वास मंत्री विखे पाटील यांनी यावेळी व्यक्त केला. महाराष्ट्राचा समृद्ध सांस्कृतिक वारसा जनसामान्यांपर्यंत पोहोचवण्याच्या उद्देशानं महासंस्कृती महोत्सवाचं आयोजन करण्यात आल्याचं जिल्हाधिकारी अजित कुंभार यांनी सांगितलं. उद्या साजरा होत असलेल्या जागतिक महिला दिनानिमित्त नांदेड शहरातून उद्या नवमतदार युवती आणि महिलांसाठी मतदान जनजागृती रॅली काढण्यात येणार आहे, अशी माहिती जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मीनल करनवाल यांनी दिली. शहरातल्या सर्व महाविद्यालयातल्या युवतींनी या रॅलीत सहभागी होण्याचं तसंच जिल्ह्यातल्या सर्व विभागांनी आपापल्या स्तरावर महिला दिनानिमित्त कार्यक्रमांचं नियोजन करण्याचं आवाहन जिल्हा प्रशासनानं केलं आहे. भारत आणि इंग्लंड दरम्यान पाचवा कसोटी क्रिकेट सामना आज धरमशाला इथे सुरू झाला. इंग्लंडच्या संघानं नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजीचा निर्णय घेतला. सध्या इंग्लंडच्या 3 बाद 137 धावा झाल्या आहेत. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. यानंतर आपण आमचं हे बातमीपत्र AIR Chhatrapati Sambhajinagar या युट्यूब चॅनलवर पुन्हा कधीही ऐकू शकता.